मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. माणगाव बाजारपेठपासून ते गारळ फाट्यापर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. 6 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या मुंबई गोवा महामार्गावरती पाहायला मिळत आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवरती वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी रायगडहून जोडले गेलेले आहेत. अजेश, 6 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत?
त्याचे जवळपास 1 ते 1.5 तासापासून जी वाहतूक कोंडी आहे ती मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जवळपास 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या ज्या आहेत लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलात तर शनिवार असेल, रविवार असेल, या सुट्टीच्या दिवशी सातत्याने मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेमध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागतो. सुट्टीच्या दिवसात मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत मुंबई पुण्याहून हे कोकणात येत असतात. मग दापोली असेल, श्रीवर्धन असेल, रायगड असेल या ठिकाणी फिरण्यासाठी. मात्र त्यांचा परतीचा प्रवास जो आहे तो नेहमीप्रमाणे शनिवार आणि रविवारी हा वाहतूक कोंडीत जास्त वेळ जातो आणि त्यामुळे या वाहतूक कोंडीचा सर्वात जो फटका आहे तो प्रवाशांना बसत जातो. सातत्याने मुंबई गोवा महामार्गावरती रखडलेले जे बायपास आहेत ते पूर्ण करावी अशी मागणी जी आहे ती सातत्याने सरकारच्या दरबारी होत असताना देखील अद्यापही बायपासचं काम रखडल्याने ही वाहतूक कोंडी आहे ती माणगाव बाजारपेठेत सातत्याने होत असते. तेजस.
अगदी धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.